निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, स्वामींचरणी मन सहज दृढ होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, असे जीवन उपयोगी संदेश मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. स्वामी भक्तांनो, मोजून हा संदेश 2 मिनिटे नक्कीच ऐका. तुम्हाला स्वामींची प्रचिती येईल आणि तुम्हाला सर्व काही तुमच्या मनात जी काही सर्वात मोठी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. आता विजय तुमचाच लवकरात लवकर जवळ आलेला आहे. त्यामुळे या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक तुम्ही करू नका आणि संदेश मन लावून नक्कीच ऐका. स्वामी भक्तांनो, सुखात पण आपल्याला स्वामींनी साथ दिली, दुःखात पण आपल्याला स्वामींनी साथ दिली. रस्ता चुकलो तर वाट दाखवली, एकटा पडलो तरी साथ दिली, संकटात सापडलो तर ते धावून आले, मन गहिवरून आलं तर आलिंगन दिलं, अपयश अपमानपासून पुन्हा जगण्याची नवीन उमेद दिली. असे आहेत माझे स्वामी आणि माझ्या स्वामींचे नाते. म्हणून स्वामी आपल्या पाठीशी कायम असतात आणि फक्त स्वामींवर आपण विश्वास तेवढा मनापासून ठेवला पाहिजे. स्वामींवर विश्वास असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामींना येण्याजोगे अजिबात नाही, पण त्यामध्ये किती रमण राहायचे हे आपल्या हातात आहे. त्यामुळे हा पर्याय निवडायचा की नाही ते तुम्ही नक्कीच ठरवायचे आहे आणि तुम्हाला ते ठरवण्यात आलेले आहे आणि त्यासाठी तुम्हाला थोडे कष्ट देखील घ्यावेच लागेल. म्हणून मित्रांनो, तुम्ही थोडे कष्ट घ्या आणि तुम्हीही समजून घ्या आणि स्वामी आपल्याला किती प्रेम करतात, आपल्यावर किती दया दाखवतात हे तुम्हाला नक्कीच समजेल. म्हणून स्वामींचे प्रेम हे तुमच्यासाठी भरपूर मोठं आहे आणि तुम्ही समजून घेतलं पाहिजे. सुकलेल्या सगळ्या पानात कधी कधी एक पान हिरवगार दिसतं, तसं आजारांच्या घोळक्यात एक कोणीतरी आपलं मात्र नक्कीच असतं. म्हणून कोणत्याही गोष्टींचा अहंकार नसावा. अहंकाराने स्वतःचा पराभव होतो, तर स्वाभिमानामुळे आपण यशाचे साक्षीदार होत असतो. म्हणून जीवनात कधीही दोन गोष्टी या कधीच वाया जाऊ देऊ नका. एक म्हणजे अन्नाचे कण आणि दुसरं म्हणजे आनंदाचा क्षण.
पक्षी गातात गाणी, मेघ बरसतात पाणी, सुख दुःख आले कितीही तरी आपली चांगली ठेवावी वाणी. आणि ती वाणी तुम्ही चांगलीच ठेवायची आहे आणि चांगलीच वाणी पुढे तुम्हाला चांगलंच फळ देऊन जाणार आहे. जी व्यक्ती कर्म आणि सत्तेवर जास्त भर देते त्या व्यक्तीस नेहमी अपेक्षेपेक्षा मोठे फळ प्राप्त होत असतं. आणि जी व्यक्ती भरपूर काही कष्ट करत असते त्या दिवशी आणि एक दिवस तिला त्याचं फळ नक्कीच चांगल्या प्रकारे भेटत असतं. म्हणून एकदा हारल्याने कोणी फकीर होत नाही आणि एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर कधीच होत नाही. आयुष्य हसत खेळत जगायचं असतं. चिंता, भीती, शोक, क्रोध, निराशा, मत्सर, लालसा, वासना यामध्ये अडकून पडणे मूर्खपणाचे लक्षण आहे. आणि तुम्ही दानशूर असलात तरी जर चुकीच्या मार्गाने धन कमावले तर तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच भोगावे लागेल. कारण मानवरूपी तुम्हाला कोणी पाहणारे जरी नसतील तरी भगवंत भगवान हा आपल्याला पाहत असतो. त्यामुळे आपले कर्म तुम्ही चांगले करा. लोकांचा जास्त तुम्ही विचार करू नका. त्यांना डोक्यावरचा एक पांढरा केस 100 केसांच्या आधी नक्कीच दिसत असतो. आणि मात्र निश्चित हे खरे आहे. आणि ज्या मार्गावर आजपर्यंत काही मिळाले नाही त्या मार्गाचा त्याग मात्र तुम्ही नक्कीच केलं पाहिजे. शब्दांमध्ये नष्ट करण्याची तसेच निर्माण करण्याची ताकद असते. म्हणून तुम्ही शब्द कसे वापरता हे तुमच्यावर अवलंबून आहे. आणि त्याच प्रकारे तुम्हाला समोरचं जग हे दिसत असेल. म्हणून स्वामी भक्तांनो, कुणालाही न दुखावता जगणे याचा इतकं सुंदर कर्म या जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य करण्याची गरज नाही. आणि कुणालाही न दुखावता जगणे म्हणजे आपण सर्वश्रेष्ठ माणूस आहोत आणि आपण सुंदर कर्म करत आहोत हा याचा अर्थ होतो. म्हणून शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्द काही तिखट नाही आणि मौनासारखे उत्तम मात्र साधन नाही. म्हणून तुम्ही नक्कीच हे तुमच्याकडून शक्य होणार. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. देवसुद्धा त्यांच्यासाठीच नशिबाचे बंद दरवाजे उघडतात, यशाची दारे त्यांच्यासाठीच उघडले जातात जे प्रयत्न करतात, तिथे दारापर्यंत पोहोचतात. आणि तुम्ही इथे पोहोचण्यासाठी नक्कीच प्रयत्नसुद्धा करायला पाहिजे. तुम्ही प्रयत्न केला नाही तर देवही तुमच्यासाठी प्रयत्न मात्र करणार नाही. म्हणून आपल्याला देवाने 2 हात दिले आहेत, 2 पाय दिले आहेत, एक कष्ट करण्यासाठी. आणि नक्कीच त्या कष्टात आपल्याला देवसुद्धा मदत करत असतो, पण त्याची तयारी तुम्हाला स्वतःच तुमची असली पाहिजे. त्यामुळे तुम्ही प्रयत्नशील राहा. सर्व काही तुम्हाला एका जागी एका ठिकाणी बसून मिळणार नाही. सर्व काही तुम्ही जर देवाच्या भरवशावरती सोडून दिले तर तुम्हाला काहीही प्राप्त होणार नाही. तुम्ही प्रयत्न करा, देवाची साथ तुम्हाला नक्कीच मिळते. जर विश्वास असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि स्वामींचे आशीर्वाद तुम्ही भरभरून प्राप्त करत असता. त्यामुळे तुम्ही शेअर करायला अजिबात विसरू नका. स्वामी मित्रांनो, दुष्काळ अन्नाचा असेल तर माणूस मरत असतो, पण संस्काराचा असेल तर माणुसकी मरत असते. म्हणून चालण्यासाठी आपले चरण आणि प्रगती करण्यासाठी आपले आचरण हे खूप महत्त्वाचे. कुणालाही बदलण्याचा प्रयत्न तुम्ही करू नये. आपण स्वतः बदलावे. जगाला पांघरून घालण्याची गरज नाही, आपल्या स्वतःच्या पायात चप्पल घालणे हे महत्त्वाचे. म्हणून तुम्ही स्वतःवरती लक्ष द्या. स्वामी मित्रांनो, भुकेलेला अन्न आणि मनाने हारलेल्याला धीर देणे याशिवाय दुसरा कोणताच धर्म या जगात सुद्धा नाही. आणि कोणाच्या पाठिंब्याची अपेक्षा करण्यापेक्षा माझ्यासोबत माझा देव, माझे परमेश्वर, माझे भगवंत आहे असे समजून तुम्ही चालत राहा आणि मनापासून तुम्ही प्रयत्न करत राहा. ज्या पावलांना पूर्वीपासून ऊन, पाऊस, वारा, पाणी यांच्याशी संघर्ष करण्याची सवय असते अशी पावले कधीच मात्र थकत नाही आणि आयुष्यात कितीही संकटे आली तरी ते कधीच हार मानत नाही. आणि अशा भक्तांच्या पाठीशी सदैव त्यांची स्वामी माऊली राहत असते, कारण स्वामी माऊलींना अशीच प्रयत्नशील भक्त हे आवडत असतात. त्यामुळे तुम्ही प्रयत्नशील राहा, देवाचे नामस्मरण करा आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. जो कोणी भगवंत या संदेशाला लाईक करून सबस्क्राईब करेल त्याच्या पाठीशी कायमच स्वामी माऊलींचा आधार असेल. आपल्याबद्दल कोण काय बोलतोय हा विचार करायला तुमच्याकडे वेळ राहणार नाही जर तुम्ही स्वामींचे नामस्मरण करत राहिलात तर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.